गांधीनगरला कामानिमित्त चाललो आहे आणि आमचा मित्र एक आहे, तो याला आहे, कारण त्याला घेऊन चाललो आहे मी. आणि तो कोण मित्र आहे, मी थोड्या वेळात येईल तो बघा. तिकडनं टोपी घालून यायला आहे बघा. राहुल म्हणून आहे आपला मित्र, खासच आहे. आज त्याला शूटसाठी घेऊन चाललो आहे. आलाच ते हात करतच यायला. राहुलची इंस्टाग्रामला व्हिडिओ जबरदस्त असतात. ID काय आहे भाऊ आपली?
राहुल 08, राहुल्या 08 आहे.
राहुल 08 आहे, याला फॉलो करा, चांगला आहे पोरगं. आता त्याला घेऊन चाललो मी गांधीनगरला, मग पुढं बघा आपण काय करायचं.
शूट करूया पुढे, चला.
आता गांधीनगरला गेलतो कामानिमित्त आणि राहुल दादा एक सपोर्टिंग रोल केल्यात, कारण मला तिथं पाहिजे होते आणि कोणीसुद्धा नव्हतं. आज राहुल दादाने मला सपोर्ट केले आणि ते व्हिडिओ काय आहे ते 2 दिवसात पडणार आहे. आणि आता आम्ही रुकडी रोडला आहे, रुकडी लगेच गांधीनगरला जाते त्या रोडला आहे आणि रोड एकदम खराब आहे आणि होईल थोड्या दिवसात अशा अपेक्षा आहे, कारण भरपूर वर्ष झाले या रोडचं काम चालू आहे. आणि येत जावा इकडं गांधीनगरला, मधनं रोड शॉर्टकट पडते. धन्यवाद.
आणि आम्ही आता इथं उभा राहून शूट पण घेतला आहे सिनेमॅटिक सरांचा. मग मी नवीन चॅनल काढले, त्यावर पण पडणार आहे तो शूट, सिनेमॅटिक शूट घेतला आहे. मग तो व्हिडिओ बनवून मी अनिलदाला सोडणार आहे, कसा वाटतोय तेव्हा बघूया. तो पण व्हिडिओ अनिलदा सोडतील त्यांच्या आयडीवर.
100%. आणि राहुल पण चांगला एडिटर आहे आणि व्हिडिओ पण चांगले करतोय, मस्त करतोय.
नक्की बघा.
आणि त्याच्या आयडीला मी आता व्हिडिओ टाकणार आहे, त्याला ID हे करतो, मेन्शन करतो, त्याला फॉलो करा. धन्यवाद.
प्रशासनाला एक विनंती आहे, हा गांधीनगर रुकडी रोड लवकरात लवकर व्हावा आणि म्हणजे शिरोलीकडं जायला लागत नाही, मधनं रोड गांधीनगरमध्ये फास्टमध्ये जाते आणि गांधीनगरला गुडमुळशिंगीला बऱ्याच ठिकाणी जायला येते. त्यामुळे लवकरात लवकर हा रोड होऊन दे, हीच प्रशासनाकडे विनंती आहे. धन्यवाद.